सो हा कॉम्बिनेशन बघा तुम्ही, आणि जसं मी सांगितलं की प्रत्येक कुर्तीसोबत तुम्हाला जे कॉम्बिनेशन आहे जरी बॉर्डरचं ते सेम आहे, सेम तुम्हाला दुपट्ट्यासोबत मिळणार आहे. सो गुडघ्याची लेंथ आहे, गुडघ्यापर्यंत जी आयडियल साईज अपेक्षित असते ती तुम्हाला इथे मिळेल. And I really like this, this is so pretty, हे खूप सुंदर आहे. वा, सो हे बघा, सिम्पल सोबर असा धूपछाव डस्की कलर तुम्हाला मिळेल, प्लस ह्याच्यासोबत असा वी नेकमध्ये हे अशा पद्धतीचं, हा अशा पद्धतीचा एक वेगळा गळा तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यावरती हा जो ब्लॅक कलरचा पॅच आहे तो मध्ये मध्ये यूज केला गेला आहे विथ रेड बॉर्डर. हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज मी ऑल the way आहे पुण्यात आणि पुण्यात तुम्हाला कुठे काय छान मिळणार आहे ते दाखवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. खरं तर मी आत्ता वाजलेत 5:30, या वेळेत मी शूट करते, त्यामुळे गर्दीला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आपल्याला पटापट शूट करायचं, पटापट तुम्हाला इथली व्हरायटी दाखवायची आहे. बरं, एक्झॅक्टली आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर इरकल किंवा साऊथ कॉटनचे जे टॉप्स असतात ते आणि दुपट्टा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्यांच्याकडे साधारण 13 कलर्स सध्या ऑप्शन्स अवेलेबल आहेत. साईज रेंज काय आहे आणि प्राइस काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. पण तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, हे कापड ते घेतात आणि त्यांच्या ज्या महिला बचत गट आहेत तिथल्या ज्या महिला आहेत त्या ह्यापासून, त्या कापडापासून ह्यांच्याकडे मटेरियलपासून ड्रेसेस बनवतात, म्हणजेच टॉप आणि कुर्ती असं बनवतात आणि त्यामुळे ते अगदी सिम्पल आणि सोबर लुकवाले आहेत आणि खूप डिसेंट असे आउटफिट्स आहेत. याशिवाय तुम्हाला मेक टू ऑर्डर सुद्धा मिळू शकताय. से फॉर एक्झाम्पल ह्यांच्याकडे सध्या लिमिटेड साईज रेंज अवेलेबल आहे, पण तुम्हाला 4XL 5XL मध्ये पण कुर्ती बनवून घ्यायची इच्छा असेल आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये जर इच्छा असेल तर मग ती सुद्धा तुम्हाला मेक टू ऑर्डर मिळू शकते. आता ती जी ऑर्डर तुम्हाला करायची आहे त्यासाठी नंबर लागणार आहे. आता नंबर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळणार आहे, पण आता सध्या सुरू करण्याआधी या स्टॉलची माहिती जशी मी दिली, हे स्टॉल एक्झॅक्टली आहे कुठे ते सांगते. Aishwarya's Collection किंवा तर विकी दादा हे स्टॉल रन करतात आणि त्यांच्या या स्टॉलचं नाव आहे Aishwarya's collection. So yes, Aishwarya's collection तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. मंडळी, एक्झॅक्टली ही खरेदी करायची असेल तर Address सांगतेय, स्क्रीनवर सुद्धा देतेय. आता मी आहे तुळशीबागेत. तुळशीबागेत एक्झॅक्टली कुठे तर Bank Of Maharashtra ji Bajirao road शाखा आहे ना तिथे. सो Bank Of Maharashtra चं बोर्ड तुम्ही बघू शकताय स्क्रीनवर, त्याच्या अगदी खालती तुम्हाला वडापावची एक गाडी दिसेल. वडापावच्या गाडीच्या अगदी शेजारी विकी दादा हा स्टॉल रन करतायत. दुकानाचं टायमिंग काय आहे, किती ते किती सुरू असतं किंवा तर सोमवार ते रविवार अवेलेबल आहे की नाही, सगळी माहिती व्हिडिओमध्ये मिळेल. आता मी जास्त वेळ वाया न घालवता तुम्हाला कलेक्शन दाखवते. Come, let's begin. So साधारण आता यांच्याकडे जे कलेक्शन अवेलेबल आहे त्याच्यामध्ये ना 13 रंग आहेत, पण 13 रंगाव्यतिरिक्त किती रंग आहेत आपल्याकडे?
अजून आपल्यापाशी 35 ते 35 किंवा 30 पर्यंत कलर असतात.
30 ते 35 रंग अवेलेबल आहेत.
हो
वा, आणि हे बघा कलेक्शन आता तुम्ही बघू शकता, हे खूप सुंदर कलेक्शन आहे. एखाद दोन मला व्हरायटी दाखवा ना, आणि काय प्राइस रेंज आहे साधारण तीही सांगा.
हो, दाखवतो. हो, ते पण दाखवतो. हे बघा, असं फक्त टॉप घेतलात ना तर सिंगल टॉप हा 250ला असतो आपल्याकडे आणि हा दुपट्टासोबत घेतलात की 500ला.
टॉप घेतलं, हा सिंगल टॉप 250ला, दुपट्ट्यासोबत घेतलं तर 500ला.
हो, दुपट्टा पण आपला 2.25 मीटरचा आहे.
बरं, दुपट्टा 2.25 मीटरचा. वा, सो हे बघा हे सगळं साऊथ कॉटनचा आणि एवढा लांब असा हा दुपट्टा तुम्हाला बघायला मिळणार आहे.
साऊथ कॉटन.
This is so pretty, मस्त आहे ना. दुपट्ट्यामध्ये पण किती रंग आहेत आपल्याकडे?
दुपट्ट्यामध्ये आता तर सध्या 7-8 आहेत.
7-8 रंग आहेत. बरं, सो हे कलर्स आहेत ना साधारण.
हो, साधारण ते कलर आहेत.
हे बघा, हे एवढे कलर ऑप्शन्स तुम्हाला ओढणीमध्ये बघायला मिळणार. फक्त ओढणी घेतली तर कितीला आपल्याकडे?
फक्त ओढणी घेतलात की 250 रुपयाला.
250 रुपयाला. वा, आणि हे कम्प्लीट साऊथ कॉटन आहे, राईट? ग्रेट. आता हा एक पॅटर्न आहे. सो या पॅटर्न मध्ये तुम्हाला फक्त समोर, आता खूप वारा आहे त्यामुळे मी इथेच ठेवते. सो हे बघा, हे तुम्हाला फक्त समोर एक छोटा पॅचवर्क केलेला आहे. अजून काय पॅटर्न आहेत आपल्याकडे?
हो, आपल्या
वा, सो हे बघा, हा अशा पद्धतीचा गळा तुम्हाला बघायला मिळेल. ह्याची काय प्राइस जाते? ह्याची
हे सिंगल टॉप घेतलात की 400ला.
सिंगल टॉप 400ला,
हो, दुपट्टासोबत हा 650ला आणि ह्याला 3/4 स्लीव्ह आहेत.
दुपट्टा सोबत 650ला. ओके,
आतमध्ये त्याला 3/4 स्लीव्ह येते.
ह्याला 3/4 स्लीव्ह आहेत. ओ, हे बघा किती मोठे स्लीव्ह आहेत. सो हे 3/4 स्लीव्ह येणार आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये. सगळ्यामध्ये 3/4 आहेत की कसं काय?
पॅटर्नवाले घेतलात की त्यामध्ये 3/4 स्लीव्ह आहे.
हा,
पट्टीवाले घेतलात की त्याला मेगा स्लीव्ह येते.
अच्छा. ओ, सो हे बघा, हे असं पट्टीवाला घेतलं तर ह्याच्यात मेगा स्लीव्ह आणि अशा पॅटर्न मध्ये किंवा वेगळी काही डिझाईन असेल किंवा तर अशा पॅटर्न मध्ये घेतलं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये 3/4 स्लीव्ह मिळणार आहे. आणि हे पॅचवर्क बघा किती सुंदर वाटतंय. सो एक्सेल साईज आहे सध्या ह्याच्यामध्ये. अगेन ह्याचं स्टिचिंग मी तुम्हाला दाखवून देते, सो that एक साधारण अंदाज येईल ह्याच्या स्टिचिंग बद्दल. हे बघा, ह्याची स्टिचिंग खूप व्यवस्थित शार्पली केली गेलेली आहे. ह्याचा जो तुम्हाला स्लीव्हचा पार्ट आहे तोही तुम्ही बघा किती व्यवस्थित पद्धतीने स्टिच केला गेला इकडे. तो तुम्ही काढू शकता आणि स्लीव्ह लावून घेऊ शकता. सो हे साधारण किती हाईट मध्ये ते मी तुम्हाला दाखवते. सो हे साधारण खूप वारा आहे त्यामुळे आपण ऍडजस्ट करूयात. ओके, सो गुडघ्याची लेंथ आहे, गुडघ्यापर्यंत जी आयडियल साईज अपेक्षित असते ती तुम्हाला इथे मिळेल. And I really like this, this is so pretty. हे खूप सुंदर आहे. महत्वाचं ह्यांच्याकडे लेगिन्स मिळणार नाहीये, फक्त टॉप आणि दुपट्टा असंच अवेलेबल आहे. वा, सो हे बघा, सिम्पल सोबर असा धूपछाव डस्की कलर तुम्हाला मिळेल. प्लस ह्याच्यासोबत असं व्ही नेक मध्ये हे अशा पद्धतीचं तुम्हाला गळा मिळणार आहे. त्याचसोबत ब्लॅक, त्याच्यासोबत गोल्डन जरीचं काम. आणि हे बघा, हे समोरून तुम्हाला कट आहे, सोबतच साईड कट पण मिळणार आहे. आणि हे जरा जरा मोठं वाटतंय. सो हे अगेन एक्सेल मध्ये आणि ह्याचा जो गळा आहे तो तुम्ही बघू शकता, हा अशा पद्धतीचा आहे. सो हा स्क्वेअर गळा आहे आणि ह्याच्यावरती हे जी लेस आहे त्याचं खूप छान काम करण्यात आलंय. त्याच्यासोबत इथे हा अशा पद्धतीचा एक वेगळा गळा तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यावरती हा जो ब्लॅक कलरचा पॅच आहे तो मध्ये मध्ये यूज केला गेलाय विथ रेड बॉर्डर. आणि खालती जर बघितलं तर प्रत्येक ड्रेसला तुम्हाला सेम पद्धतीचीच काठ मिळणार आहे, फक्त कलर मात्र वेगवेगळे असणार. ह्याची काय प्राइस आहे?
हा फक्त टॉप 400ला, दुपट्टा सोबत 650.
हा, सो हा फक्त नॉर्मल टॉप घेतला तर 400 रुपये, विथ दुपट्टा घेतला तर
400 रुपये. विथ दुपट्टा घेतलात की 650.
650 ला मिळणार आहे. बरं, अजून काही पॅटर्न्स आहेत आपल्याकडे असेच ह्याच्यात की सिम्पल मध्ये एखाद दोन कलर्स बघू?
सिम्पल.
पटियाला जीन्स, प्लाझो काही वेअर करू शकतो ह्याच्या खालती.
हो, हे 3/4 हे ना फुल पण नाही आणि शॉर्ट पण नाही, हे नी पर्यंत येतात.
अच्छा, फुल पण नाही आणि शॉर्ट पण नाहीये. बरं, अच्छा, आणि ह्याची काय प्राइस जाते?
हे नी पर्यंत येतात. हे सिंगल टॉप घेतलात की 250ला, दुपट्टा सोबत 500.
सिंगल टॉप 250ला आणि दुपट्टा सोबत 500ला.
500.
सो हे सगळे कलर्स 250ला आहेत, हे 250ला आहेत.
हो, सगळे कलर आहेत. हो,
बरं, सो त्यांनी सांगितलं हा फुल पण नाही आणि शॉर्ट पण नाहीये. सो हा मिड लेंथ आहे. सो साधारण तुम्ही हे बघू शकता, हे अशा पद्धतीचं आहे मिड लेंथ आणि हे खूप सिम्पल सोबर आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याचे स्लीव्ज मी दाखवून देते परत. सो हे बघा, ह्याच्या आतमध्ये अशा पद्धतीचे स्लीव्ज मिळणार आहेत आणि प्रत्येक कलर सोबतचं कॉम्बिनेशन. सो ब्ल्यू आहे, त्याच्यासोबत तुम्हाला बघा पिंक कलरचं जरीचं बॉर्डर आहे, त्याचसोबत इथे येल्लो सोबत रेड पण कॉम्बिनेशन आहे, येल्लो सोबत रेड अँड ब्राऊन असा कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळू शकतोय. त्याचसोबत ग्रीन सोबत रेड आहे, ग्रे सोबत ब्लॅक जरी बॉर्डर आहे. हा बघा स्काय ब्ल्यू सोबत डार्क ब्ल्यूचा अशा पद्धतीचं बॉर्डर वापरलेलं दिसेल. बघा light shades, dark shades, dusky, त्याचसोबत पेस्टल शेड्सचे पण ऑप्शन्स ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो एक साधारण दुपट्टा मी तुम्हाला दाखवते, ह्याचं जे फिनिशिंग आहे ते आपण सध्या बघूयात. आणि हे साऊथ कॉटन मध्ये, ह्याला पण इरकल दुपट्टाच म्हणूयात का?
हो, इरकल दुपट्टा.
ह्याला पण आपण इरकल दुपट्टाच म्हणायचंय. सो ह्याचं हे बघा कॉटन मध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे, पण ह्याच्या बॉर्डरला ज्या पद्धतीची बॉर्डर तुमच्या कुर्तीला वापरण्यात आली आहे त्याच पद्धतीची बॉर्डर इकडे वापरण्यात आली आहे आणि त्याचसोबत ह्याला अशा पद्धतीची फिनिशिंग देण्यात आली आहे, सो that त्याचे धागे दोरे निघू नयेत आणि खराब होऊ नये. सो साधारण हे फुल लेंथ आहे आणि I really like it. का? कारण की हे सिंगल पण तुम्ही घेऊ शकता. So it will be like this. Pretty वाटतंय ना हे. त्यांच्याकडे हा म्हणजे त्यांनी कलर कॉम्बिनेशन हे खूप छान लावून ठेवले. ब्ल्यू सोबत नेव्ही ब्ल्यू कलरचा दुपट्टा. सो हा कॉम्बिनेशन बघा तुम्ही. आणि जसं मी सांगितलं की प्रत्येक कुर्तीसोबत तुम्हाला जे कॉम्बिनेशन आहे जरी बॉर्डरचं ते सेम आहे, सेम तुम्हाला दुपट्ट्यासोबत मिळणार आहे. सो तुम्हाला इथे कॉम्बिनेशन करून मिळू शकतं. ह्याच्या खालती तुम्ही कोणतीही लेगिन्स, प्लाझो पॅन्ट किंवा तर इतर कोणतेही पॅन्ट्स असतात ते तुम्ही वापरू शकता. This is nice. ह्याच्यामध्ये कलर्स खूप मस्त मस्त आहेत. सो मी कलर्स एका दोन साधारण सांगते तुम्हाला. हे अबोली रंग आहे, त्याचसोबत तुम्हाला हिरवा रंग आहे, इथे मरून आहे, ब्ल्यू आहे आणि त्याचसोबत मोरपिशी रंगाचा पण दुपट्टा इथे अवेलेबल आहे. त्याचसोबत इथे नेव्ही ब्ल्यू मध्ये पण हा दुपट्टा आहे. See, this is pretty. So हे तुम्ही गिफ्टिंगसाठी घेऊ शकता. अरे वा, हा बेबी पिंक दुपट्टा पण बघा किती छान आहे, मस्त. आणि त्याचसोबत ब्लॅक दुपट्टा तर कोणत्याही आउटफिट सोबत तुम्ही कॅरी करू शकता. This is very nice, मस्त. येल्लो पण मस्त आहे. सो हे बघा, हे प्रत्येक तुम्हाला साईज सांगायची म्हणून नाही तर इथे XXL ही साईज तुम्हाला दिसत असेल, XXL size. आणि कापड ना मस्त आहे, म्हणजे हे तुम्ही वॉश केलं की हे थोडं भरेल असा कापड आहे, ते लगेच तुम्हाला सॉफ्ट नाही जाणवणार, ते महत्वाचं. आणि कलर्स बघा, इथे कलर्स मला खूप आवडलेत. स्वतः दादांनी मला सांगितलं की जर तुम्हाला सिंगल पीस पुण्यातल्या पुण्यात हवंय तर मिळू शकतं, पुण्याच्या बाहेर नाही. पण जर तुम्हाला बल्क ऑर्डर हवी आहे, तुम्हाला जास्त पीसेस हवे आहेत, व्यवसाय करायचा आहे स्वतःचा घरातून, तर मग दिलेल्या नंबरवरती संपर्क साधला तर मग तुम्ही नक्कीच त्यांच्याकडनं बल्क ऑर्डर घेऊ शकता. बरं, बल्क ऑर्डरवरती डिस्काउंट होईल ना आपल्याकडे?
डिस्काउंट मिळेल, होलसेल रेटला भेटेल.
डिस्काउंट मिळेल, राईट? आणि ह्या व्यतिरिक्त काही अजून नवीन कलर्स हवे असतील एखाद्याला तर मग त्या कलरमध्ये तुमच्याकडे मिळेल की तुमच्याकडे जे कलेक्शन अवेलेबल आहे त्यातनं?
कलेक्शन आहे, आम्ही तुम्हाला दाखवत राहू, तुम्हाला जे आवडेल. म्हणजे अजून तुम्हाला कलर हवा असेल ते सांगितलात की ते ऑर्डर देऊन आपण मागवू शकतो.
Great, this is nice. वा, तुम्हाला एखादा कलर आवडीचा असेल तर तो ऑर्डर देऊन सुद्धा ते मागवणार. हा कापड कुठून येतो तुमच्याकडे?
हा बेंगलोरवरून
बँगलोरवरनं? बरं, बँगलोरवरनं येतो. हा कलर बघा किती वेगळा आहे, मस्त वाटतोय ना. ह्यांच्याकडे छोट्याशा स्टॉलवरतीच इतकी सुंदर सुंदर व्हरायटी ठेवण्यात आली आहे. सो हा तुम्ही लाईट मेहंदी कलर आणि त्याच्यावरती येलो आणि मेहंदी रंगाची बॉर्डर असं तुम्ही बघू शकता. आणि हे जे काही आहेत इथे खालती लावलेले जे पीसेस आहेत हे 250 रुपयाला आहेत. बाकी तुम्ही डिझाईनवाले पीसेस घेणार त्याची रेंज 400-500 अशी वेगवेगळी आहे. ऑफकोर्स दुपट्ट्याची पण प्राइस तुम्हाला वेगवेगळी बघायला मिळणार आहे. ह्यांच्याकडे पॅटर्न्स जे होते ना ते इतके सुंदर आणि इतके भारी आहेत ना, मला खूप आवडलेत. मस्त. हा एक खूप कॉमन कलर आहे जो माझ्याकडे पण खूपदा बघायला मिळतो. हा एक कलर आहे, ब्लॅक कलर पण खूप चालतो, पण थोडे युनिक कलर ऑप्शन्स हवे असतील तर I think हे बघा, हे असे युनिक कलर ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता जे थोडे डस्की टोनमध्ये आहेत. बाकी तर ब्ल्यू, पिंक, ऑरेंज हे सगळे खूप कॉमन कलर ऑप्शन्स होऊन जातात. मस्त आहेत. हा पण बघा किती छान वाटतोय. So this is XXL आणि ट्रस्ट मी, कपड्याची क्वालिटी खरंच मस्त वाटतेय. हे वॉश तुम्हाला एकदा करून मगच यूज करावं लागणार आहे. ऑफकोर्स जसं दादांनी सांगितलं, एक्सेल साईज त्यांनी घ्यावी जे एल साईज यूज करतात किंवा एक्सेल साईज यूज करतात, सो that जरी ते श्रिंक झालं तरी तुम्ही ते यूज करू शकता. This is nice. माझ्यावरती कोणता कलर छान दिसेल? मला सगळेच कलर्स खूप आवडलेत. ॲक्च्युली मला ना कोणते कलर आवडले ते मी तुम्हाला सांगते. सो मला सी हा एक कलर खूप आवडलाय, कारण की हा खूप सुंदर डस्की आणि काहीतरी वेगळा टोन आहे. सो हा पिंक कलर मला आवडलाय, हा मेहंदी कलर मला आवडलाय, इवन this grey आणि पिंक असं कॉम्बिनेशन. सो हे बघा, डस्की टोनमध्येच एवढे कॉम्बिनेशन्स आहेत. हे तीन कॉम्बिनेशन्स मला खूप आवडलेत. मला वाटतं ते माझ्यावर खूप छान जातील, पण तुम्ही पण कमेंट करून सांगा की मला वाटतं कोणतं छान दिसणार आहे. पण I think हे बघा, त्यांनी जे ज्या पद्धतीने तुम्ही दुपट्टा जर कम्प्लीट सोडायचा नाहीये शोल्डरवर, तर तुम्ही अशा पद्धतीने त्याच्या निर्या करू शकता व्यवस्थित. जे प्लेट्स आपण म्हणतो ते करून तुम्ही पिनअप केलं तर ते बघा किती एलिगंट दिसेल. सो हा दुपट्टा आणि एक हा दुपट्टा, सो हे किती छान दिसतंय बघा. व्यवस्थित त्यांनी पिनअप केलंय. ह्याच्यावरती सुंदर ऑक्सिडाइज दागिनेही छान दिसतील किंवा गोल्डन दागिने जे आपण घालतो ना गळ्यात एक छोटासा हार आणि कानातले आणि हातात एक वॉच, खूप सुंदर लुक होईल ह्याचा, मस्त. आणि जसं मी डस्की टोन बद्दल म्हणाले त्या पद्धतीचाच हा जो एक सेट त्यांनी इथे लावलेला आहे ब्ल्यू कलरचा आणि त्याच्यावरती तो लाईट मेहंदी किंवा फेंट मेहंदी किंवा तर पेस्टल मेहंदी म्हणू शकतो आपण, तो जो कॉम्बिनेशन आहे तोही खूप सुंदर आहे. सो असे काही कॉम्बिनेशन तुम्हाला गिफ्ट म्हणूनही द्यायचे असतील तर तुम्ही देऊ शकता. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप फटाफट फटाफट तुम्हाला इथली व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण की आत्ता वाजत आले आहेत 6 आणि इथे गर्दी वाढत जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला गैरसोय नको आणि कमी माहिती मिळायला नको हा माझा प्रयत्न होता, म्हणून कमी वेळात जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे मी. बरं, आता इथे यायचं असेल तर कसं यायचं ते सांगते. आता मी आहे पुण्यात तुळशीबागेत. तुळशीबागेत एक्झॅक्टली कुठे Bank Of Maharashtra आहे, त्याची बाजीराव शाखा आहे, त्याच्या खालती एक वडापावची गाडी लागते, त्या गाडीच्या अगदी शेजारी Aishwarya's Collection किंवा तर विकी दादांचं स्टॉल असं विचारत या. तुम्ही दादांना मगाशी व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, यांच्याकडे इरकल किंवा तर साऊथ कॉटन असं म्हणू शकतो, त्याचे कुर्ता आणि दुपट्टा असा सेट अवेलेबल आहे. फक्त कुर्ताही घेऊ शकता, फक्त दुपट्टाही घेऊ शकता. त्यांच्याकडे लेगिंग्स किंवा पॅन्ट अवेलेबल नाही आहे. ते ऑनलाईन सुद्धा तुम्हाला नक्कीच हेल्प करू शकतात प्रोडक्टसाठी, पण ते single product out of Pune पाठवणार नाहीत. तुम्हाला बल्क ऑर्डर घेतली तरच ते प्रोडक्ट तुम्हाला आउट ऑफ महाराष्ट्र मिळू शकतात. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देतेच आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. पण जाण्याआधी दुकान किती ते किती ओपन असतं? दुकान किती ते किती ओपन असतं आपलं?
मॅडम 11 ते 10.
11 ते 10. 11 ते सोमवारी पण सुरू ठेवता तुम्ही?
सोमवारी पण 11 ते 8 असतो.
ग्रेट. 11 ते 8.
हो.
ओके, सोमवारी लवकर बंद करतात. सो सोमवारी 11 ते 8 आणि मंगळवारपासून ते रविवारपर्यंत 11 ते रात्री 9-10 पर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. आणि अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Lokmat Sakhi.